खाल्ली आहे तुम्ही कधी? मी आता काढणार आहे अशी. कुठे आहे? केवढं आहे ते? कसलं पोळ आहे?
sawantwadi तून ओटवणे मार्गे आजचा प्रवास सुरू झाला. अगदी छान हिरवळीचा शांत असा रस्ता.
हा, ही इकडे ना कलिंगडाची शेती आहे, इथे दिसतीये कलिंगड मस्त लागली आहे त्याला. इथे का? केळी आहे. बघ. हे बघ बाबा, ही बघ.
काय?
काय सगळी बा
हम्म.
ते जमिनीवर असं आहे ना?
जमिनीवरच लागतं.
नाही नाही, मग ते खालून खराब हे पांढरं होतं काय?
जे जमिनीला राहतं ना त्याला ते पिवळे होणारच, कुठचे असले तरी.
ते पांढरं.
एक इथे एक आहे, मोठा आहे.
छान. हम्म, हम्म. छान.
ते पिवळे असतं म्हणून ते काय वेगळं हे नाही.
मग हे अजून
ज्याला सूर्यप्रकाश भेटत नाही ना तिथे ते पिवळे होणार.
हां हां हां. पिवळं.
अजून केवढं मोठं होणार हे?
अजून होणार आणि आठ दहा दिवसात.
आम्ही एक राऊंड मारू Next time.
नंतर येऊया परत. हम्म.
इथं काही बायका भाताची लावणी करताना दिसल्या. पावसाळ्याची नाही, हिवाळ्यातली. सुपारीच्या झाडाचा असा पन्हळ लावून पाणी शेतात नेलं होतं. थोडा वेळ थांबून आम्ही हे पाहत होतो. सकाळी गुलाबी थंडी, दुपारी हे असं कडक ऊन, पण पावलाखाली हा असा लावणीचा चिखल. वायंगणी शेती म्हणतात याला. गप्पा मारत मारत त्यांचं काम चालू होतं.
माझ्यावरती गांजील माशीचं पोळ आहे, एवढं मोठं. याला टोक आहे खाली असं ना, वरती गोल आहे आणि खाली टोक आहे त्याला. हा, त्यातून बाहेर पडतायत एक एक माशा. वरती ते गांजील माशीचं पोळ आहे, असं गोल आहे आणि त्याला असं खाली एक छोटी लाईन कसं आलंय, शेपटी, आणि त्याच्यातून छोटे छोटे होल आहेत आणि त्या होलमधून त्या अशा माशांना बाहेर येत आहेत एक एक. बघितलं इथे कसलं झाड आहे ते, कसलं तरी, पण ते केवढं एवढ्या आकाराचं तरी आहे, एवढ्या आकाराचं असं असं आहे, ग्रे कलरमध्ये, मस्त.
मातीत मातीचं बनवलेलं आहे ते.
मातीच असतं ना.
हम्म, मातीच आहे.
एवढी माती कशी वरती नेली
नाही तर थोडी थोडी एक एक लेअर लेअर चढवलेले आहेत थोडे छोटे छोटे.
आणि ती फांदी पूर्ण अशी वाकडी झाली आहे.
हम्म.
मस्त. वर पण माशा फिरतात आणि आतून अशा बाहेर एक एक एक.
प्रवासात आपल्याला काही गोष्टी अगदी अनपेक्षितपणे दिसतात. तसंच हे मडकं मी पहिल्यांदा पाहिलं. उंच अगदी सरळ डोंगर चढून फुकेरीच्या माऊली मंदिरात आम्ही पोहोचलो.
हे झाड आहे ओवळाचं. ओवळाची फळं खाल्ली आहे तुम्ही कधी? मी आता काढणार आहे अशी, आणि दोन आणि खाणार. ही हिरवी आहेत आणि ह्याच्या फुलांचा
थोडी कच्ची आहेत.
फुलांचा खूप सुंदर वास येतो ना.
हां, फुलांचा हार करतात.
हारासाठी फुलं याची वापरतात. याला काय अजून वेगळं नाव असेल तर तुम्ही सांगा, पण ह्याला ओवळं म्हणतात आणि ह्याची फुलं हारामध्ये वापरतात. खूप सुगंधी असतात, सुकली तरी त्यांचा सुगंध तसाच राहतो. ओवळं. आणि हे एवढं आंब्याचं झाड आहे, एवढं मोठं झाड आहे ओवळाचं. मी अजूनपर्यंत लहान लहान झाडं पाहिली होती, पण हे खूप मोठं झाड आहे.
नंतर मला कळलं हेच ते बकुळीचं झाड, ज्याच्या फुलांसाठी हे झाड खूप प्रसिद्ध आहे.
हे आहे फुकेरीचं mauli mandir. आज जाऊ.
मंदिर तसं हवेशीर आणि ऐसपैस आहे. इथलं मंदिर उभारणीचं काम चालू होतं. मंदिरात ही काळ्या पाषाणाची माऊली देवीची मूर्ती आहे. बाजूला अजून काही देवदेवतांच्या मूर्ती आहेत. समोर ही शंकराची पिंडी सुद्धा आहे आणि विशेष म्हणजे ही स्वयंभू आहे. मंदिराच्या समोरच जरा उंचावर अजून एक काहीतरी मंदिर छोटं असल्यासारखं वाटलं. तिथे जाऊन आपण बघूया. हे गणपतीचं मंदिर आहे. इथं उभं राहून समोरचे डोंगर अगदी हिरवेगार छान दिसत होते. पावसाळ्याच्या दिवसातून या ठिकाणाला भेट देणं म्हणजे एक सुखद आणि निवांत असा अनुभव असेल. एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूया. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात. तोपर्यंत बाय.